नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी अतिशय पौष्टिक, करायला सोपी, खायला खमंग आणि तीन चार दिवस अगदी सहज टिकणारी आहे. हा पदार्थ तुम्ही नाश्ता म्हणून दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात किंवा कुठेही प्रवासात जाताना नेऊ शकता. अगदी कधीही कुठेही खाता येईल असा हा खूप दिवस टिकणारा पौष्टिक नाश्ता आज आपण बनवणार आहोत. मुलं ट्रिपला जाणार असतील किंवा तुम्ही कुठे प्रवासात निघाला असाल तर हा खमंग नाश्ता तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. हा नाश्ता बनवण्यासाठी आपण मूग डाळीचा वापर करणार आहोत. तर इथे मी आपल्या घरगुती वाटीने एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर सालासकट मूग डाळ असेल तर ती वापरली तरीही चालेल. मूग डाळ तीन ते चार वेळा अगदी स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ टिकावी म्हणून यावरती पावडर टाकलेली असते, त्यामुळे व्यवस्थित धुवून मगच ही भिजत ठेवायची आहे. मूग डाळ आपल्याला साधारण पाच ते सहा तासासाठी भिजवून घ्यायची आहे. मूग डाळ चांगली भिजली गेली पाहिजे. मूग डाळीमध्ये पुरेसं पाणी घालून ही मूग डाळ मी सहा तासांसाठी भिजवून घेतली. आता मूग डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. यातलं पाणी आपण काढून टाकूयात. तर इथे मूग डाळीतलं सर्व पाणी मी काढून घेतलं. आता ही मूग डाळ आपण वाटून घेऊयात. मूग डाळ वाटताना ती अगदी बारीक करायची नाही, एकदम फाईन पेस्ट आपल्याला नको आहे. तर थोडीशी दरदरीत किंवा थोडीशी जाडसर अशी ही वाटून घ्यायची आहे. साधारण या अशा कन्सिस्टन्सीमध्ये ही मूग डाळ वाटली गेली पाहिजे. मूग डाळ वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ व्यवस्थित भिजली गेली असल्यामुळे त्याच पाण्यामध्ये ही डाळ अशी वाटली जाते, त्यामुळे पाण्याचा जास्त वापर अजिबात करायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण या अशा प्रकारे थोडीशी जाडसर ही डाळ मी वाटून घेतली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं आणि मूठभर कोथिंबीर घेऊन ही अशा प्रकारची पेस्ट बनवून घेतली. तर मिरचीचं प्रमाण यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही पेस्ट आपण यामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. यामध्ये काही सुके मसाले आपण घालतोय. त्यामध्ये छोटा अर्धा चमचा मी हळद घातली, अगदी किंचित लाल तिखट इथे मी घातलं, यामुळे रंग छान येतो. तर तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची देखील घातलेली असते. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घातली, त्याचसोबत चवीनुसार मीठ घालायचं. आपण मसाल्यामध्ये जिरं घातलं असल्यामुळे इथे मी जिरा पावडर वापरलेली नाही. जर तुम्ही मसाल्यामध्ये जिरं वापरलं नसेल तर इथे जिरा पावडर तुम्ही वापरू शकता. तर हे सर्व मसाले मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूयात. इथे आपण आज मूग डाळीचा पराठा बनवणार आहोत. तर गव्हाचं पीठ यामध्ये घालताना ते थोडं थोडं करून घालायचं. अगदी जास्त एकदम जर तुम्ही पीठ घातलं तर पराठ्याऐवजी चपाती खाल्ल्यासारखी वाटते. तर सुरुवातीला इथे मी दीड कप पीठ घेतलं. हे पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मूग डाळीमध्ये जे पाणी आहे त्यामध्येच हे पीठ अगदी व्यवस्थित भिजतं. वरून आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घ्यायची अजिबात गरज लागत नाही.
एक वाटी मूग डाळीसाठी साधारण दीड ते पावणे दोन वाटी गव्हाचं पीठ इथे लागलेलं आहे. तर हे पीठ थोडंसं मऊसर वाटत होतं म्हणून मी वरून थोडंसं आणखी इथे पीठ घेतलं. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याचप्रमाणे त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावून हे भिजण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तेल लावल्यानंतरसुद्धा हे पीठ थोडंसं आपण मळून घेऊयात. अशा प्रकारे पिठाला जर आपण तेल लावून ठेवलं तर आपले पराठे अगदी छान मऊसूद बनतात आणि ते जास्त वेळ मऊ राहतात. तर आता साधारण वीस मिनिटासाठी आपण हे पीठ भिजत ठेवूयात. वीस मिनिटं झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी, पीठ छान भिजलं गेलं आहे. तर आता आपण याचे पराठे लाटून घेऊयात. हे पराठे लाटताना अगदी चपातीसारखे मोठे मोठे लाटायचे नाहीत, तर मध्यम आकारामध्ये हे पराठे आपण लाटून घेणार आहोत. म्हणजे मग जेव्हा केव्हा तुम्ही प्रवासामध्ये हे पराठे सोबत न्याल तेव्हा ते खाणं अगदी सोयीस्कर होतं. तर या पिठाचा मी अशा प्रकारे हा मध्यम गोळा बनवून घेतला. आता हा मध्यम आकाराचा पिठाचा गोळा आपण या गव्हाच्या पिठामध्ये असं घोळवून घेऊयात, म्हणजे तो पोळपाटाला अजिबात चिकटणार नाही. सोबतच लाटण्याला देखील थोडंसं पीठ मी लावून घेतलं, म्हणजे लाटण्याला देखील आपलं हे पराठ्याचं पीठ अजिबात चिकटणार नाही. तर आता अशा प्रकारे हा पराठा आपण लाटून घेऊयात. पराठा लाटताना तो कडेकडेने लाटून घ्यायचा. जर पोळपाटाला मध्ये मध्ये पीठ चिकटतंय असं वाटत असेल तर या पराठ्याला वरून थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पोळपाटाला पराठा अजिबात चिकटणार नाही. तर इथे आपला हा पराठा बनवून झालेला आहे. अगदी एक समान जाडीचा असा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. चपातीची जेवढी जाडी असते त्याच जाडीचा हा पराठा मी लाटलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर इथे आपला हा मूग डाळीचा पराठा लाटून तयार आहे. आता आपण तो भाजून घेऊयात. पराठा भाजण्यासाठी इथे मी भिडाचा चपातीचा तवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियमचा किंवा नॉनस्टिकचा पॅन असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून हा तवा छान ग्रीस करून घेतला. तवा अगदी गरम करायचा नाही किंवा एकदम थंड देखील ठेवायचा नाही, तो मीडियम गरम करून घ्यायचा आणि मग गॅसची फ्लेम देखील मीडियम ठेवून हा पराठा यावरती शेकून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती पराठ्याची एक बाजू भाजण्यासाठी साधारण मिनिटभर लागतो. मिनिटभराने वरून थोडंसं तेल सोडून हा पराठा पलटून घ्यायचा. पुन्हा एखाद मिनिट याची दुसरी बाजू देखील छान अशी शेकून घ्यायची आणि त्यानंतर तीन चार वेळेस आलटून पालटून व्यवस्थित असा हा पराठा भाजून घ्यायचा. पराठ्याच्या कडा अगदी व्यवस्थित भाजायच्या. इथे आपला हा पराठा भाजून तयार झालेला आहे. तो काढून घेताना तो अशा एखाद्या जाळीवरती काढायचा, म्हणजे त्यातली वाफ निघून जाते आणि मग पराठा आपण ज्या कोणत्या डब्यामध्ये ठेवणार असू त्यामध्ये अजिबात वाफ पकडत नाही. त्यामुळे असं जाळीवर ठेवून आधी त्यातली वाफ जाऊ द्यायची आणि मग आपल्या नेहमीच्या डब्यामध्ये हा पराठा ठेवून द्यायचा.
तुम्ही जर नवशिके असाल आणि तुम्हाला परफेक्ट गोल पराठा बनवता येत नसेल तर अशा प्रकारे एखाद्या डब्याच्या झाकणाचा वापर तुम्ही करू शकता. म्हणजे मग अगदी एक समान आकाराचे छान गोल गोल पराठे बनवून तयार होतील. तर अशाच प्रकारे इथे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत. सर्व पराठे अगदी एकसमान रंगावरती भाजले गेलेले आहेत. हे गरमागरम पराठे तुम्ही टोमॅटो सॉस, दही, लोणचं, रायता किंवा एखाद्या रस्सा भाजीसोबत खायला देऊ शकता. मुलांना हा पराठा जामसोबत खायला खूपच आवडतो, त्यामुळे त्यांना तुम्ही तो टिफिनमध्ये देखील देऊ शकता. तुम्हाला जर प्रवासामध्ये जायचं असेल किंवा मुलांना ट्रिपमध्ये काहीतरी वेगळं करून द्यायचं असेल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. तीन ते चार दिवस हा पराठा अगदी सहज टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता एका हाताने सहज तुटतील असे हे पराठे मऊसूद बनलेले आहेत. चवीला देखील तितकेच खमंग बनतात आणि महत्त्वाचं म्हणजे तीन चार दिवस सहज टिकतात. त्यामुळे तुम्ही देखील हे मूगडाळीचे पराठे एकदा नक्की बनवून पहा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारा मला प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान आणि सोपे रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.